राज्य सरकार प्रस्तावित केलेला शक्तीपीठ महामार्गामध्ये पन्नास हजार कोटी रुपयांचा घोटाळा असून अनावश्यक प्रकल्प करण्याकडे सरकारचा भर असल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी केला आहे. ते आज परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. यावेळी परभणी शहरातील सावली विश्रामगृह येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी राज्य सरकारवर टीकास्त्र सोडलं. सोबतच कृषी मंत्री कोकाटे यांनी शेतकऱ्यांविषयी केलेल्या विधानाचा देखील त्यांनी समाचार घेतला आहे.
अशा पद्धतीनं अ, मोठे प्रकल्पचा घाट घातला जातो.
महाराष्ट्र हे प्रामुख्यानं कृषीप्रधान राज्य आहे, परंतु अलीकडच्या काळामध्ये सरकारचं शेती खात्याकडे लक्ष नसल्यामुळं, शेतकऱ्याकडे लक्ष नसल्यामुळं वेगानं महाराष्ट्रातली शेती बिगर शेतीकडे जायला लागलेली आहे. आणि त्याचाच परिणाम म्हणून गेल्या पाच वर्षामध्ये देशातली एकूण सहा लाख पंचेचाळीस हजार हेक्टर जमीन ही बिगर शेतीसाठी वापरली गेली. त्यातली महाराष्ट्रातली दोन लाख तेवीस हजार हेक्टर जमीन वापरली गेली, म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त महाराष्ट्रातली कमी झालेली आहे. हे भयावह आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शक्तिपीठासारखे महागडे प्रकल्प, भ्रष्टाचाराला खतपाणी घालणारे प्रकल्प, ज्याच्यासाठी सत्तावीस हजार एकर जमीन जाणार आहे, अशा प्रकल्पाची गरज नाही असं आमचं स्पष्ट मत आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण देशभरामध्ये रस्ते बांधत असतं आणि ते रस्ते बांधण्याचा साधारणपणे त्यांचा एका किलोमीटरचा खर्च हा तीस ते पस्तीस कोटी रुपये आहे. सहा पदरी रस्त्याला तीस ते पस्तीस कोटी रुपये अतिशय चांगल्या दर्जाचा रस्ता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण बांधतं. पण तेच महाराष्ट्राची आमची M S R D C मात्र <clears throat> शक्तिपीठ महामार्गाचा एका किलोमीटरचा खर्च एक कोटी एकशे सात कोटी साठ लाख रुपये दाखवते, म्हणजेच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या तिप्पट दाखवते. आणि <clears throat> आठशे किलोमीटरचा हिशेब केला तर तीस ते बत्तीस हजार कोटी तयार होणारा हा रस्ता शहाऐंशी हजार कोटीपर्यंत गेलेला आहे आणि पन्नास हजार कोटीचा याच्यामध्ये भ्रष्टाचार होतो.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.